धन्यवाद.
फेरा या मैदानातला सुटला. भव्य दिव्य असं पारेकरांचं दीड लाखाचं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान.
एक नंबरचा मानकरी
लढत.
लढत लढत लढत.
हे.
तेजा लखन, तेजा लखन, तेजा लखन. अतिशय सुंदर.
दिवस हा प्रत्येकाचा,
फक्त संयम बाळगा, संयम बाळगा की दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
माणसांचा आनंद गगनात मावना. बऱ्याच जणांनी कॅल्क्युलेशन केलं होतं, परंतु नक्की आता काय झालं कॅमेऱ्यात पाहिलं जातंय.
मालक सुद्धा बरेच दिवस थांबला. तीस देश तो तर पुन्हा
लढत झाली. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह पड्याल लखन आणि आड्याल नवचर्चित नवीन आदत दुसरा घोर भोगलेवाडीकरांचा तेजामध्ये एक नंबर साठी लढा.